Rewati Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण misal pav कसं बनवतात ते बघणार आहोत. आपण आज मिसळ पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी वाटाणे दीड वाटी वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते. आता त्याच्यामध्ये एक चिमूटभर आपण सोडा घालणार आहोत, म्हणजे वाटाणे छान शिजतात आणि सॉफ्ट होतात. आता मी कुकरमध्ये जाळीच्या वरती येईपर्यंत पाणी टाकलेलं आहे. जाळीच्या वरपर्यंत पाणी आलं पाहिजे आपलं. आता याच्यामध्ये आपण वाटाणे ठेवणार आहोत आणि ह्याच्यावर एक ताटली ठेवूया. आता हे झाकण लावून घेऊया. आता मीडियम गॅसवर आपण दोन शिट्ट्या आणून घेऊया. इथे मी दोन कांदे मीडियम साईजचे बारीक चिरून घेतले, एक टमाटा बारीक चिरून घेतला आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचाभर घेतलेली आहे, दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपण मोहरी घालूया. मोहरीला छान तडतडू देऊया. आता पाव चमचा आपण हिंग घालूया त्या. आता कांदा घालूया आपण. कांद्याला छान परतून घेऊया. थोडं ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला करायचं आहे. यात आलं लसूण पेस्ट आपण घालूया. आता आपण मिक्स करून छान एक मिनटं परतून घेऊया. परत टमाटे घालूया आपण. टमाट्याला छान मऊ सूत मऊसूत होईपर्यंत शिजवून घेऊया. तर आपण एक ते दीड चमचा धणे पावडर घालूया. अर्धा चमचा आपण जिरे पावडर घालूया. पाऊण चमचा आपण हळद घालतोय. अर्धा चमचा आपण रोजचं वापरातलं तिखट घालतोय. एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची घालते पावडर. त्याला छान मिक्स करून घेऊया. एक चमचाभर आमचूर पावडर घालूया आपण. मिक्स करून घेऊया. आता कुकर उघडून घेऊया आपण. आता वाटाणे काढून घेऊया. आता पाहू शकता छान नरम झालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. आपल्याला एवढंच पाहिजे. आता आपण वाटाणे घालूया.
आता एक दोन चमचा आपण गूळ घातलेला आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. आता आता छान मिक्स करून घेऊया आणि साधारण एक पाच मिनिट आपण गॅसवर शिजवू देऊया. छान उकळी येऊ द्यायची याला छान. एक पाच मिनटं हे सगळे मसाले मुरले पाहिजे आपले. आपली वाटाण्याची उसळ तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया आपण. आता वाटाण्याची उसळ काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये. आता कोथिंबीरने आपण गार्निशिंग करूया. अशी आपली वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. मिसळीसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये इथे आपण पाऊण वाटीभर खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले आपण. इथे लसूण घेल्या घेतलेला आहे, एक दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहे, एक चमचाभर आलं किसून घेतलेलं आहे, एक चमचाभर खसखस घेतली आहे, एक चमचाभर धणे घेतलेले आहे, अर्धा चमचा शहाजिरं घेतलं आहे आणि दालचिनीचा एक इंच तुकडा घेतलेला आहे. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे असे स्लाइसमध्ये कापून घेतलेले, एक हिरवी मिरची घेतलेली आपण. इथे आपण दोन ते तीन टेबलस्पून आपण तेल टाकून आलो आहे. एक चमचाभर जिरे घातले आहे आपण. कांदा घालूया. जिरं छान तडतडले आहे. जिरं छान फुलल्यानंतर आपण कांदा घातलेला आहे. आता कांद्याला थोडंसं आपण ब्राउनिश होऊ देऊया. आता खोबरं घालूया आपण. आता छान मिक्स करून घेऊया. आता लसूण घालूया आपण. आता आलं घालूया आपण. शहाजिरं घालूया आपण. दालचिनीचा तुकडा घातला आहे आपण. धणे घालूया. खसखस घालूया आता. आता छान मिक्स करून घेऊया. हिरवी मिरची घालूया. आता छान मिक्स करून घेऊया आणि आपण साधारण एक पाच मिनटं अजून त्याला होऊ देऊया. आपल्याला हे मसाल्यासाठी छान भाजून घ्यायचं आहे.
आता आपला मसाला छान परतला गेलेला आहे. या स्टेजमध्ये आपण गॅस बंद करूया आणि हे जे मसाला आपण तयार केलेला त्याला थंड होऊ देऊया. आता पॉटमध्ये आपण काढून घेऊया आणि ह्याला छान बारीक वाटून घेऊया. आता मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेणार आहोत. इथे मिसळीचं वाटण छान आपलं बारीक वाटलं गेलेलं आहे. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टमाटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आपल्याला जसं आवश्यक वाटेल तसं आपण तेल घालणार आहोत. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपण मोहरी घालूया. आता कांदा घालूया. कांदा छान ब्राउनिश होत आलेला आहे. आता टमाटर घालूया आपण. आता कांद्याला टमाटा कांदा टमाटा पण छान परतून घेऊया. चमचा आपण हिंग घालतोय. आता आपण वाटलेला मसाला घालूया. आता मिक्स करून घेऊया आणि छान एक साधारण सात आठ मिनटं आपण परतून घेऊया. एक पाऊण चमचा आपण हळद घातलेली आहे. चमचाभर तिखट घातलेला आहे. काश्मीरी लाल मिरची एक चमचा घातली आहे मी. आता छान परतून घेऊया. आमचूर पावडर आपण एक चमचा घातलेला आहे. आपण इथे एक चमचाभर गूळ घालतोय. छान मिक्स करून घेऊया. ते मसाला छान भाजला गेलेला आहे. आता याला तेल सुटायला लागलेलं आहे. या स्टेजमध्ये आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. एक अर्धा चमचा आपण जिरे पावडर घालूया. अर्धा चमचाच आपण धणे पावडर पण घालूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया.
अर्धा चमचा काळा गोड मसाला घालते. काळा गोड मसाला नसेल तर गरम मसाला टाकला तरी चालेल. आता याला छान मिक्स करून घेऊया. दणकून उकळी येऊ देऊया आपण. मस्त छान रंग आलेला आहे. उकळी आलेली आहे पाहू शकतात आणि तेलाचा तवंग पण पाहू शकतात, मस्त आलेला आहे. आपला कट तयार झालेला मिसळीचा खूप सुंदर रंग आलेला आहे. आता आपण एका गॅस बंद करूया. आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. एका भांड्यात काढून घेऊया आपण. आता आपला कट तयार झाला आहे. आपण त्याच्यावर कोथिंबीरने गार्निशिंग करून घेऊया. खूप सुंदर दिसतोय. इथे आपण भाजलेले पोहे घेतलेले आहे. इथे थोडेसे अर्धा वाटी दाणे घेतले, एक मिरची चिरून घेतलेली आहे, छोटे छोटे पीसेस करून घेतलेले मी. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण मिरची घालू शकतो. इथे दोन ते तीन टेबलस्पून आपण तेल घातलेलं आहे. इथे आपण अर्धा चमचा मोहरी घालतोय. आपण दाणे घालूया. दाणेला छान परतून घेऊया. आता मिरची घालूया. आता आपण दाणे आणि मिरची छान परतून घेऊया. साधारण एक दोन मिनिट आपल्याला परतायचे आहे. आता इथे मी मिसळीसाठी भाजलेला पोह्याचा चिवडा करते, त्यामुळे इथे मी बाकीचे घटक काही टाकत नाही आहे, म्हणजे डाळा वगैरे खोबरं असं आपण काही घालत नाही आहे याच्यामध्ये. मी पाऊण चमचाभर हळद घालते, चमचा तिखट घालते. याच्यात अर्धा चमचा आपण तिखट घातलेला आहे, तिखट ऑप्शनल आहे. मिरची घातली आणि तिखट नाही घातला तरी चालतं. इथे पाव चमचा हिंग घालते मी. अर्धा चमचा धणे पावडर घालूया. अर्धा चमचाच आपण जिरे पावडर घालतो आहे. छान परतून घेऊया. हे भाजलेले पोहे मी चाळून घेतलेले, म्हणजे काही माती वगैरे किंवा काही असेल त्याच्यात तर ते निघून जातं. आता हे आपण साधारण तीन ते साडेतीन वाटी मी भाजलेले पोहे घेतले. छान मिक्स करून घेऊया. प्रमाणे आता मीठ घालूया. खालती उतरवून घेतलेलं आहे मी आणि नंतर आपण मीठ घालतो आहे. आता या मीठ घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये भरून घेऊया.
ओवा घेतलेला आहे, तो ओवा आपण हातावर चोळून घेऊया. चोळल्यामुळे छान सुगंध येतो. आता आपण हा ओवा बेसनामध्ये घालूया. वन फोर्थ चमचा आपण खाण्याचा सोडा घेतो आहे, थोडा कमी घातला तरी चालेल. आता चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. पाव चमचाभर हिंग घालते मी. एक वन फोर्थ चमचा आपण हळद घालूया. अर्धा अर्धा चमचा आपण तिखट घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता छान मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर भिजवून घेऊया. आता आपण मिक्स करून घेऊया. कढईमध्ये अगोदरच तेल तापत ठेवलेलं होतं. आता छोटे छोटे आपण भजे घालूया. एका वेळात जितके मावतील तेलामध्ये तितकेच घालायचे. आता ह्याला छान पलटवून घेऊया. आपल्याला बिलकुल छोटे छोटेसेच करायचे आहे. पीठ आपलं पातळ वाटलं तर थोडं एक चमचाभर बेसन घालून त्याला थोडंसं घट्टसर भिजवून घ्यायचं आपल्याला. आता आपण हे भजे तळणं झालेले आहे ते काढून घेऊया. अशाच प्रकारे मी बाकीचे भजे करून घेते. आता मिसळसाठी जे जे साहित्य लागतं आहे त्याचं आपली पूर्ण तयारी झालेली आहे. इथे आपण करी तयार करून घेतलेली आहे. इथे उसळ तयार करून घेतली आहे वाटाण्याची. इथे भजे तळून घेतलेले आहे. इथे भाजक्या पोह्याचा चिवडा आपण तयार करून घेतलेला आहे. इथे लिंब लिंबू आणखी कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दही लागतं त्याच्यासाठी आपण दही घेऊन घेतलेलं आहे. इथे शेव घेतलेली आहे. इथे फरसाण घेतलेलं आहे. इथे पण आपण फरसाण घेतलेले आहे. दोन प्रकारचे फरसाण घेतलेले आहे. आणि मिसळसाठी लागणारा पाव आपण इथे घेतलेला आहे. इथे आपण भाजलेले पोह्यांचा चिवडा केलेला तो घालतो आधी. वाटाण्याची उसळ आपण घालतो आहे त्यावर.
भजे आपण घालतो आता. आता दही घालूया आपण. आता तर्री घालूया आपण. आता फरसाण घालूया. आता हे दुसऱ्या प्रकारचं जे फरसाण आहे ते पण घालून घेऊया. लवंगी शेव आहे ती घालते आता, ही पण तिखटच आहे. आता परत आपण तर्री घालूया. आता कांदा घालूया, कोथिंबीर घालूया. त्याच्यासोबत आपण पाव ठेवूया. कांद्याचे स्लाइस आपण ठेवूया त्याच्यासोबत. सोबत आपण एक लिंबाची फोड ठेवूया. त्याच्यासोबत आपण मठ्ठा ठेवूया. त्याच्यावर थोडीशी अजून कोथिंबीर घालून देऊया. अशी ही आपली विदर्भ स्पेशल मिसळपाव तयार आहे. अशी मिसळपाव तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.